नमस्कार मित्रांनो, welcome to the another vlog. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात मी लिफ्टमध्येच करत आहे. आणि हो, सगळ्यांना हॅप्पी दिवाळी. आणि मी चाललेलो आहे सालाबादाप्रमाणे आपली जी काय म्हणतात त्याला, सालाबादाप्रमाणे आपण तिथे जातो दिवाळी पहाटला. कॅमेरा आहे, सगळं आहे, मस्तपैकी आपण मजा करायला चाललो. तुम्हाला दाखवतो आज दिवाळी पहाटची मजा. सारसबागेत चाललेलो आहोत. पहाटेचे समथिंग 5:30 वाजलेले आहे, 6-6:30पर्यंत पोहोचायचं आहे. तर yes, welcome to the another vlog आणि मजा करा. हॅपी दिवाळी वन्स अगेन. भेटूयात जरा, तेजस पण येतो, तेजसशी भेटून जाऊयात. तेजस तुम्ही बघितलंच आहे. Let's go.
आता थांबलोय नाशिक फाट्याला. तर नाशिक फाट्याच्या इथं आपण आहे म्हणजे तेजसची वाट बघतो. आता तेजस कधी येतोय काय माहिती. टाईम झालेला आहे, थोडंसं उजेडायला लागलंय. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळत असेल की थोडंसं उजाडलेलं आहे. आणि आवाज नीट येत आहे का नाही मला माहीत नाही, कारण मी माईक लावलेला नाही. पुढे जाऊन आपण माईक कनेक्ट करूयात, म्हणजे एकदम क्लिअर आवाज येईल. तर let's go. मस्तपैकी दिवाळी पहाटची तुम्ही एन्जॉय करा. आजच म्हणजे पुण्यातला सगळ्यात मेन कार्यक्रम असं म्हणता येईल की सगळी यंग जनरेशन तिथं गॅदर होते सारसबाग आणि FC रोडच्या आसपास. मोस्टली आता FC रोडला पण चालू केलं आहे, मी असं ऐकलंय. तर बघूयात आपण सारसबागला तर पहिले कव्हर करूयात आणि जमला टाइम तर आपण FC रोडला पण जाऊयात. तर let's go आणि बघूयात. परत वन्स अगेन हॅपी दिवाळी सगळ्यांना. भेटूया.
तर आता पोचलोय सारसबागेला आणि तुम्हाला तेजसने दाखवलाय बघा तेजसचा लुक आजचा. तर तेजस आणि मी सारसबागेत पोचलोय. वाजलेत आता अराउंड 6:30 आणि आम्ही निघालो होतो 6च्या आसपास. तर अर्धा तास वगैरे लागला आम्हाला पोहोचण्यासाठी. आता इथून पुढे बघूयात कोण कोण आलेलं आहे, काय काय, आपण जाऊयात. आणि बेसिकली आजचा मेन मोटिव्ह हा आहे की सगळेजण भेटतात वगैरे सगळे खूप दिवसाने किंवा वर्षभरात I think so first time वगैरे मीट होते. सारसबागेत खूप सारे लोक सापडतात, भेटतात अनोळखी, जे आपल्याला वेगवेगळ्या कारणास्तव भेटू शकत नाही, तर तशा लोकांसोबत आपले मीट अँड ग्रीट होते आणि मग तिथून पुढे आपण पुढच्या गोष्टी करूयात. तर येस, जाऊयात आणि भेटूयात सौरभ. तर सौरभ आहे आता इथेच, तर सौरभ सोबत बोलू आणि आपण आज जाऊयात. तर let's go. तुळशीबागवाले मेंबर कुठे गेले? ओ तुळशीबागवाले,
आईला डायरेक्ट गिंबल वगैरे घेऊन आलाय.
म्हणजे आज भाऊ काय ऐकणारच नाही का? तू डायरेक्ट गिंबल आणलाय माझ्यासाठी. Thank you, happy Diwali.
खाली बघ रे, डबा आहे डबा, त्यांना सांग डबा आहे म्हणून डबा. आता सारसबागेतली एंट्री तर झालेली आहे आपली, सहलीला आलेत का? आणि इथून पुढे आपण एक्सप्लोअर करूयात. तर बघूयात पुढे कुठल्या साईडला काय जायचं, पण मोस्टली आपली जी साईड आहे ती राईट हँड साईडला आपण जाऊयात. तर त्या साईडला पहिले सौरभला येऊ दे. सौरभ कुठे गेला? सौरभ आला की सौरभ सोबत, हा आला सौरभ सोबत आपण डिस्कस करून दर्शनाला जायचंय पहिले आणि मग निघायचं. समोरूनच मुखदर्शन करून निघूयात, कारण एंट्री केल्यानंतर मी काय म्हणतोय, दर्शन करायला जायचंय का मुखदर्शन घेऊन निघायचं मागच्या साईडला? हा तर हा गर्दीमुळे आपण मुखदर्शन घेऊ आणि पुढे जाऊयात. सारसबागेतली गर्दी आता तुम्ही बघा. दे इकडे पकडतो मी, एवढी जड बॅग घेऊन येतो. ए धर जमा कर. ए तो काल रील टाकली होती स्वतःचे फटाके स्वतः घेऊन यावायला, तो कुठे गेला रे? हा ते तो बघायचं मला, तो त्याचे फटाके घेऊन आलेत का? हा? खासदार का सोडतील ना? टक टक देख रुखसार, टुक टुक देख रुखसार, देख देखा ना. ते त्याच्यात फोक आख्यान ठेवलं असतं तर फुल धमाल धिंगाणा झाला. फोक आख्यान पाय नव्हतं रे. तिथं असतेच गर्दी सदान कदा. अमाप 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 गर्दी. जेवढी गर्दी फ्रंटला दिसते, एंट्रीला दिसते, तेवढी गर्दी इकडे सहसा नाहीये. आणि तर मग आपण आपल्या आपल्या जागेवर जाऊयात आणि बघूयात कोण काय कुठे कसं.
लास्ट टाइम पण आपला हा स्पॉट होता, बरोबर? आम्ही इथेच भेटतो सदन कदा, कारण इथे थोडस स्पेस भेटून जाते एकदम छान वाली. आणि अजून पुढे बघूयात, 2 कॅमेरे आहेत आत्ता तरी अवेलेबल. आणि हा पण येतोय, अजय पण येतोय असं मला वाटतंय की अजय आल्यानंतर पुढच्या गोष्टी अजून कॅरी फॉरवर्ड करूयात आपण. हा दिसतोय बलून, या बलून्समुळे या गोष्टी आहेत ना तशा आग लागायचे चान्सेस वगैरे असतात, त्याच्यामुळे सगळं इथं अलाउड करत नाही, माहिती का? मोस्ट प्रोबेबली. आता इथं बघा गर्दी किती कमी. अरे यावेळेस खरंच खूप खूप गर्दी कमी, माहिती का तुला? खूपच गर्दी कमी आहे. मला वाटतं हे सगळे वेगवेगळे निर्बंध लावलेत, हे करू नका ते करू नका. आ?
आता मध्ये पण हे आलं कोणतरी.
दिसलं का? आता तो येणार आणि पडणार. हा तेजस. आणि तुम्हाला एक आहे ना छान अशी गंमत दाखवतो ना. 2 दिवसाआधी एक रील व्हायरल झाली होती, 1-2 दिवसाआधी, की स्वतःचे फटाके स्वतः घेऊन या म्हणून. बघा हा माणूस दिसला का?
शाबूत ठेवला. काय होतं माहिती आहे?
हा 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 कसं कसं तुझा फटाका कुठे आहे?
लोक जरा दहशत करतात नाही. मी माझा फटाका शाबूत ठेवलेला, लक्षात ठेवा. काय नाही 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 नाही, नजर लागते मित्रांनो, लक्षात ठेवा.
दुसऱ्यांचे फटाके बघायला येतो ना तू, स्वतःचे फटाके कुठे आहेत?
तुमचा नजर लागतो, तुमचा फटाका घरी जपून ठेवा, कळलं का? आणि बाकीचे लोक इथे येतात, मग काय परत तुमचं काय होऊ नये म्हणून मी माझा फटाका घरी जपून ठेवलेला आहे. मग इथं बघायला आलोय फक्त बाबा कसं व्यवस्थित चालू आहे नाही का, सगळं सगळ्यांचं रुटीन बसलेलं आहे, अशा हिशोबाने करतोय बाई काय नाही.
हा हा बरोबर आहे तुझं, चुकलं आमचं, चुकलं बाबा तुमचं.
फार मनावर घेऊ नका तुम्ही, काय अडचण नाही, बिंदास नाही.
म्हणजे तू दुसऱ्यांना सांगत होता स्वतःचे फटाके घेऊन या सारसबागेत आणि दुसऱ्याचे फटाके बघू नका, काळजीपोटी.
आम्ही वेडे आहेत. अरे मग दुसरं नाही नाही दुसरं काळजीपोटी सांगतोय मी, काळजीपोटी. आता काय पुणे आपलंच आहे की नाही, आपलं सगळे भाऊबंदकी आपली असते, मला वाईट वाटतं कोणाचं नुकसान होऊ नये बाबा, आपल्यामुळे सगळ्यांचं कल्याण व्हावं, असा विषय आहे बाई काय नाही.
बर, हो हो हो, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. मग हे बाकीचे लोक जे स्वतःचे फटाके घेऊन आले त्यांनी काय करावं मग?
त्यांचं चांगलं आहे काय आता लवकर त्यांच्या काय म्हणतो त्यांना प्रगती व्हावी आयुष्यात,
हा, आणि तुम्ही तुमचे फटाके घरी ठेवा.
त्यांनी त्यांचं कल्याण करून घ्यावं.
हा?
<laughs>
तुम्ही तुमचे फटाके घरी ठेवा ना.
आता नाही नाही कसं असतं माहितीये का,
म्हणजे एकतर 8 वाजता मेसेज येईल फटाक्याचा की गुड मॉर्निंग, आणि हा 6 वाजेपासून सारसबागेत दुसरे फटाके बघत. हं? बरोबर ना?
आज भाऊ काय करणार, आज भाऊ फुल फॉर्म मध्ये, आज काय ऐकत नाही भाऊ.
नाही, ऐकलंच नाही पाहिजे. कालच बघितली रील मी ती.
Yes. मित्रांनो चांगलं सहकार्य करा, अशीच एक चांगला चांगला रील्स तुमच्यासाठी घेऊन येत जाईन मी.
हा, अशाच रील्स घेऊन येत जाईल फटाक्यांच्या.
ठीक आहे, बाकी <laughs> फटाक्यांच्या नाही.
पण तुमच्या तू फटाके घेऊन ये, बाकीचे सहकार्य करतील.
आज काय दहशत.
तू बोल बघ आता.
बोल तुला आता थोडी भेटले दोघं, बोल.
आता काय आता नुसतं स्टोरी आहे बाबा.
बोल. हा.
स्टोरी आज.
स्टोरी नाही नाही, बोल ना, तू बोलल्याशिवाय सोडणारच नाही.
आज पोरांचे स्टॉकिंग लय डेंजर असतात बाबा. पोर आता काय करणार?
हा. आपण पॉडकास्ट करू फटाक्यांवर.
सारसबागेचं. चालेल चालेल.
माझे फटाके, तुमचे फटाके.
फटाके.
तू पुढे कशाला येतोय? तू तू मागे जा. हा.
लहानपणी आपण फटाके एकामेकांना दाखवत होते, कुठले सुतळी बॉम्ब, लक्ष्मी बॉम्ब, चिमणी
हा, बरोबर.
फटाका विजवायला येतो पुढे.
बॉम्ब. आता
तुम्ही चिमणी बघायला येतो तुम्ही.
आता आता आता
पण तुझा फटाका कुठला आहे?
आता आपण एकामेकांचे फटाके देतोय.
लवंगी आहे का सुतळी आहे?
काय नाही, अरे आपला मोठा बॉम्ब आहे पण जरा <laughs> स्काय शॉट लावलाय घरी फक्त.
मोठा आहे. काय किती आहे? 7-8 एकर स्काय शॉट लावायला. नशीब आहे फटाक्याच्या वाती किती ते बघून घे, नाही तर झाले राड.
वात एकच आहे, वात एकच आहे.
फटाक्याच्या वाती किती बघून घे. देवा, बिचारा सापडला.
वासकी किती?
हा.
हे शूट चाललंय घ्या. कुठे चालला तू? कुठं चालला तू? जोरात नको जाऊ पुढं. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपण सारसबाग वगैरे फिरून आलेलो आहोत आणि झाले आता एकदम मस्त आपलं छान छान शूट्स वगैरे केलेत. सॉरी, आताचं जरा पोझिशन इकडे तिकडे. शूट्स वगैरे केलेत, फोटोज वगैरे एकदम निवांत आहेत. आपण पुढे आपण बघूयात पुढे काय चाललंय काय नाही गोष्टी. तर येस, let's go आणि thank you so much for your share support. असंच मस्त करा आणि आपण भेटूयात पुढे ब्लॉगमध्ये. बाय.